दिवशी बाकीचे कोणी नसत, डिके एकनाथ शेठ आम्ही तिघे जर हजर होतो. विषय मीटिंग मध्ये अजिबात झालेच नाही, का कुठलाही विषय झाला नाही. आम्ही सगळे उठून आलो. आम्ही उठून आल्यानंतर त्यांनी विषय असा मांडला, नाही नाही ऐकून घ्या शेठ, आम्ही उठून बाहेर आल्यावर त्यांनी असा विषय मांडला का बुवा का बॉड्या बरखास्त, बॉड्या बरखास्त केल्या, बॉड्यांच्या मुदत संपली नाही तर बरखास्त करणार कोण? आणि चार जणांना अधिकार ते कोणी दिले? ते नानाला मी फोन केला, नाना म्हणला मला माहित नाही. मग मी किरणला फोन केला, किरण वाजे यांनी ती बातमी दिली, तर किरणला फोन केला, किरण म्हणतो सगळे उठून गेल्यावर त्यांनी आम्हाला ही बातमी दिली. म्हणजे मीटिंग मध्ये कुठला विषय झाला नसताना तुम्ही मीटिंग म्हणजे विषय पत्रकारांना का सांगता? आणि दुसरा विषय गावचा, ते ना-, नाना म्हणतो राजकारण आणू नका. राजकारण कोण आणतो? माझा मुलगा उभा केला, एकनाथ शेठनी सपोर्ट केला, डिकेनी केला, भास्करची म-, मंडळ सुनबाई उभी केली, म्हणून त्यांना बाजूला काढायचं. आणि दुसरं म्हणजे देवस्थानमध्ये राजकारण ते आणतात, बाकी कोणी आणत नाही. आणि राजकारण करतात तुम्ही आणि कशासाठी करतात? आज तीर्थक्षेत्राला शासनाने पाच कोटी रुपये मंजूर केले, त्याच पैशाचा मी विषय घेतला, आपण काहीतरी प्रोजेक्ट दाखवा, नवीन प्रोजेक्ट मध्ये आपल्याला माहिती द्या आणि आपलं देवस्थान कसं होतं तर आपण माहिती देऊन ते पाच कोटी कसं काढता येईल ते विषय घ्या, ते विषय राहिले बाजूला. त्या दिवशी मिटिंग
वायर वायर पकडली त्याच्यावर.
तीस तारखेच्या मिटिंग असं ठरलं होतं, जमा खर्चात मंजूर देणे, बाथरूम टॉयलेट बांधकाम बाबत चर्चा करणे, मंदिराच्या स्लॅबबाबत चर्चा करणे, सांस्कृतिक हॉल पंखे एसी बाबत चर्चा करणे, लहान हॉलचे खालचे किचनची चर्चा करणे, गार्डन हॉल चालवणे देण्याबाबत चर्चा करणे आणि इतर विषयात समाज मंदिरात येणाऱ्या रस्त्याचा रस्त्याचा विचार करणे. तारीख सात बारा दोन हजार तेवीस गुरुवारी मिटिंग घेतली. फक्त रस्त्याबद्दल मिटिंग घ्यायचं ठरलं. मीटिंग मध्ये ठरलं, त्यात सगळे हजर आहेत. संतोष नाना खैरे, बाबूभाऊ पाटील, एकनाथ शेट्टी, अशोक पाटील, विलास तात्या, डी के भुजबळ, सुजित खैरे, विकास नाना तोडकरी, अजित वाजगे, संदेश खैरे, संतोष वाडगे, संग्राम घोडेकर, प्रकाश पाटील, प्रल्हाद पाटील, राजेंद्र पाटील, सगळ्यांच्या सह्या आहेत. आणि ते म्हणतात मी आम्हाला हिशोब दाखवत नाही.
आणि या मीटिंगला प्रत्येक मिटिंगला आपण हिशोब दाखवतो आणि हे विषय राहिले बाजूला, रस्त्याचा विषय होता फक्त. मग या रस्त्याचा विषय सोडून मग या देवस्थानचा गोड्याचा विषय आला कसा मिटिंगला? आणि यांना अधिकार दिले कुणी? सर्व अधिकार हे जतेवायचे, ही सर्व जातीची मंडळी आणि या जातींनी ठरवायचं, त्या जातीवाल्यांनी त्यांच्या जातीचा उमेद माणूस द्यायचा, तो देवस्थानमध्ये घेतला जाईल.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.